तर शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 30 सप्टेंबर 2025. तर आज बघू आजचा निलाव बघू शकता. तर चला तर तुम्हाला आवक दाखवतो आणि लगेच बाजारभाव बघू आपण. काय भाव गेला? 1400, 1400 रुपये. तर हा कांदा बघू आपण, काय भाव गेला? तुमचा आहे का दादा? काय भाव गेला? 1300. तर हा असा कांदा आहे. ते दादा आहे. कुठले आहे तुम्ही? कुठले? जोरण. तर बघू शकता, 1300 रुपये गेलाय. 1300 रुपये, 1300 रुपये. काय भाव गेला तुमचा?
1160.
1160. तुमचा कुठला कांदा आहे? जोरण. जोरणचे जे शेतकरी पण 1160 रुपये बघू शकता. 1160, 1160, 1160. काय भाव गेला? कुठला आहे कांदा? पाळे. 1350 रुपये गेला. 1350. तुम्ही कुठले आहे? पाळ्याचे ना? पाळ्याचे 1350 रुपये. तर हा कांदा आहे, 1200 रुपये गेला. 12,060. तर 1060 गेलाय कांदा बघू आपण. तुम्ही कुठले? दही धुले. दही धुल्याचे भाऊ 1060 रुपये गेलाय. तर हा कांदा आहे, 1070 रुपये गेला.
दोन मोबाईल आहेत, काय नाही रे.
काय भाव गेला हा? काय भाव गेला? 1350, 1350. कुठला कांदा आहे? निवाने. निवाण्याचा कांदा आहे, 1350 रुपये जायले. 1230, 1230 रुपये जायले. बघू शकता. कुठला कांदा आहे? कुठला? बिजोरे. बिजोरेचा कांदा आहे, 1230 रुपये जायले. पुढं तर बघू आपण कांदा क्वालिटी कशी बघू शकता. अशा प्रकारचा आहे कांदा. दादाचा कांदा कुठला आहे का कांदा कुठला आहे? काय भाव गेलाय? 1250, 1250 रुपये जायले. अशा प्रकारचा एक कांदा आहे, 1250. तर हा ट्रॅक्टर मधला बघू आपण. काय भाव गेला दादा हा? 1105. तर बघू हा कांदा कसा आहे, बघू शकता कांदा क्वालिटी. काय भाव गेला हा? किती? 1175. कुठला कांदा आहे? 1100. तर बघू आपण कांदा क्वालिटी आज. दादा, काय भाव गेला हा? कुठला कांदा आहे? कळमतेचे दादा आहे, 1200 रुपये जायले. तुमचा काय भाव गेला हो? 15, 1525, 1525 रुपये जायले. कांदा कोणत्या गावाचा आहे? शिरसमणी. दादा आहे आपले शिरसमणी, 1525 रुपये जायले. आपला काय भाव गेला होता? 1250, 1250 रुपये जायले. गाव कोणतं आहे आपलं?
1250. गाव कोणतं आहे आपलं? बारडे. बारड्याचे ते 1250 रुपये. काय भाव गेला दादा कांदा? काय भाव गेला? असं 1200. कुठला आहे कांदा? कांदा कोणत्या गावाचा आहे? पाळे. पाळेचं, पाळ्याचे 1200 रुपये जाईल. काय भाव गेला? काय भाव गेला? 12.5. 1250 रुपये. 1125, 1125 रुपये जायला. अशा प्रकारचा कांदा आहे. कांदा कुठला आहे? भुसणी. भुसणीचे का दादा? कळवण जवळचे भुसणीचे. 1155, 1155 रुपये. 1250. तर बघू शकता कांदा 1250 रुपये जायला. दादा आहे. कुठले आपण? मोमुक. मोमुकचे ते 1250 रुपये. काय भाव गेले बोलते? कुठलं आहे गाव? 900 रुपये जायले. गाव कोणतं सांगितलं? धाकटी कळवण. 900, 900 रुपये. दादा भेटले आपल्याला. दादा, कुठले आपण? अंबिका ओझरचे. त्यांचा कांदा असा आहे. तर काय भाव गेला आज? 950 रुपये. बघू शकता कांदा क्वालिटी. अजून इकडे बघू शकता तुम्ही. 950 रुपये जाईल. 1480. तर 1480 रुपये कांदा गेलाय. कुठले दादा आपण? कनाशी? लखानी. लखानीचे दादा. 1480 रुपये. तर बघू शकता मार्केटचा आजूबाजूचा परिसर आणि आवक पण बघू शकता. आता एक लागलेली आहे लाईन आणि त्याच्यानंतर दुसरी लाईन राहील. तर दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ आलोय आपण. कांदा क्वालिटी बघू आपण. तर असं आहे. कुठले दादा? काय भाव गेला? 1480. दादा शिरसमणीचे 1480 रुपये जायले. 1100. कुठले आपण? कुठले गाव कुठलं? निवाने. तर 1100 रुपये गेलाय. बघू शकता. हा, अरे दादा आहे निवाण्याचे. 1335. हा कांदा आहे. 1335 रुपये जायला. कुठले आहे कांदा? निवाने. निवाण्याचे आहे दादा. 1335 रुपये जायले. बघू शकता, 1335. काय भाव घ्या? काय भाव घ्या? गाव कोणतं आहे? विठेवाडी. 1115 रुपये. तर भाऊ हे 1115. पाठी टाकू राहिले. 1115 रुपये.
क्वालिटी मध्ये आमना स्वतःला टॅक.
अरे दादा पटापट भरू राहिले.
हा काय भाव गेला कांदा हा तुमचा? कुठले आपण? दयानेचे दादा. 1140 रुपये ना, 1140. काय भाव गेला दादा? काय भाव पुकार?
1005.
कुठला कांदा? कुठला आहे कांदा? कोणत्या गावाचे? शिरसमणी. शिरसमणीचे कांदा क्वालिटी बघू शकता. 1005 रुपये घ्या. 1005. साडे किती? 1450 रुपये. दयाण्याचा कांदा आहे. काय भाव गेला?
1085.
1085. 1085 रुपये गेलाय. असं कुठला कांदा आहे? आवाटी.
आवाटी आवाटी.
आवाटी कुठं आलंय आवाटी?
बागलाण तालुका.
बागलाण तालुका. 1085 ना, 1085 रुपये. काय भाव गेला दादा? 1100, 1150. कुठला कांदा आहे? गोसराने. गोसरानेचा कांदा आहे. 1150 रुपये जायले. काय भाव गेला? 1155. कुठला आहे कांदा? पाळे. पाळ्याचे दादा. 1155 रुपये जायले. बघू शकता. 1155. काय भाव गेला? 1250. कुठला कांदा आहे? साकोरा. साकोऱ्याचा कांदा आहे. 1155. बघू शकता कांदा असा आहे. आपण विचारू शेतकऱ्याला काय भाव गेला. हे दादा आहे. कुठले दादा आपण?
हो, मी टाकते गवनाशी.
धाकटे कळवणचे आहे ते.
काय भाव घे?
भाव काय गेला?
आई 1150.
1150. तर 1150 रुपये भाव गेला.
फार परिस्थिती वाईटशी भाऊ.
काय सांगताय दादा?
काय करे, फार परिस्थिती वाईटशी.
तर दादांचं म्हणणं आहे आता.
कांदा पिकाडी पाहिजे 1150 द्या पाय बरोबर.
तर बघू शकता कांदा क्वालिटी भारी, पण 1150 रुपये. तरी तुमची साधारण अपेक्षा कितीपर्यंत होती?
17-18 जावं पाहिजे होता तो गया नाही.
1700-1800. तर 1700-1800 पर्यंत दादांची अपेक्षा होती 1700-1800 रुपयापर्यंत, पण नाही गेला.
700-700 रुपये टाकू राहणार.
दादा आहे. बरं. कुठला कांदा आहे? 1140. हे दादा आहे. तर मित्रांनो बघू शकता गोल्टी 900 रुपये. कुठली गोल्टी? गोल्टी कोणत्या गावाची? कुठले? खडकी. खडकी, जयदर खडकी. 900 रुपये जायले. 900. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
1050.
थांब रे. 1050. तर बघू शकता गोल्टीचे 1050 रुपये जायले. गाव कोणतं आहे आपलं? सावकी. सावकीचे 1050 रुपये जायले. काय भाव गेला? 1285. तर बघू शकता 1285. कांदा बघू शकता कसा आहे. हा हे दादा आहे. गाव कोणतं आहे दादा? तळवाडे दिगर. तळवाडे दिगरचे. 1285 रुपये जायला. 1285. पुढचा बघू लगेच. दादा हे दादा आहे, अशा प्रकारचा कांदा आहे, बघू शकता. बघू शकता कांदा. कुठला कांदा आहे?
आपले गव्हाण.
काय भाव गेला?
1250.
1250. ते दादा बघू शकता, 1250. पावती दाखवतो, 1250, 1250. तर बघू शकता कांदा. कुठला कांदा आहे? निवाने. निवानेचा कांदा आहे, 1250 रुपये, 1250. काय भाव गेला? 13.5. हे दादा आहे. गाव कोणतं आहे? भेंडी. 1350 रुपये जायले, 1350. हा, हे दादा आहे आपले, 1350. बघू शकता कांदा 1045 रुपये जायले. अशा प्रकारचा आहे कांदा, 1045. गाव कोणते गाव? कुठलं? जयदर. जयदरचे दादा, 1045. अरे दादा आहे आपल्याला, बघू शकता कांदा. दादा, कुठले आपण?
जयपूर.
जयपूर. काय भाव गेला आज?
1000 रुपये.
1000 रुपये. काय परवडला का कांदा?
हा, काय परवडला नाही, पण आता चालू आहे, चालू आहे.
चालू आहे, चालू आहे. 1000 रुपये भाव द्यायले दादांचं म्हणणं. जयपूरचा कांदा आहे आपल्या. नाही, बघू शकता कांदा क्वालिटी कशी आहे. विचारू दादा. कुठले दादा आपण? कुठं? कळम ते.
हा, कळम.
काय भाव गेला?
1650.
1650. 1650 रुपये जायले. अशा प्रकारचं आहे. आणि बियाणं कोणतं होतं याचं? बियाणं घरचंच आहे का? परवडला का कांदा? कांदा परवडला?
काय विकायचं काय?
विकायला काढलाय म्हणून विकास लागेल. तर 1650 रुपये जायला. 1650च, 1650 रुपये जायला. हे दादा आहे शेतकरी, 1250 रुपये जायला. कुठला कांदा?
कोल्हापूर वाडा.
कोल्हापूर फाटा. हे दादा आहे कोल्हापूर फाट्याचे, 1250 रुपये. नस हा का इकडचा कांदा आहे, बघू शकता आपण कशा प्रकारचा कांदा. हे दादा आहे.
कांदा होईल का?
गाव कोणतं आहे?
चेतन.
कुठला आहे कांदा?
इकडे घ्या.
तुमचा आहे का?
व्हिडिओ.
गाव कोणतं आहे आपलं?
बघ.
बगुर्डी. तर हे दादांचा कांदा आहे, बघू शकता. आणि भाव काय सांगितला?
2050.
2050. बियाणं कोणतं आहे याचं?
बेला.
बेला. बेलाचं बियाणं आहे. परवडला का मग आज?
हा, परवडला ना.
परवडला. तर 2050 रुपये. दादा आपले कांदे भरू राहिले. काय भाव गेला?
900 रुपये गेले भाऊ.
900. कुठला आहे गोल्टी? चनकापूरची गोल्टी, 900 रुपये गेलाय.
कळम ते हे दादा आहे आपले, हे शेतकरी भाऊ आहे आपले. तरी बघू शकता कांदा क्वालिटी कशी. याचं बियाणं कोणतं होतं दादा? बियाणं कोणतं? घरचंच बियाणं आहे का? घरचंच बियाणं आहे दादांचं. आणि भाव काय सांगितला? 1800. या बियाणे क्वालिटीला घेतलाय का? बियाण्यासाठी घेतलाय ना? बियाण्यासाठी घेतलाय, बियाणे क्वालिटीसाठी. तर 1800 रुपये जायला दादा. बघू शकता कांदा 1000. कुठला आहे कांदा? कोसवन. कोसवन जयदर जवळचा कोसवनचा कांदा आहे. बघू शकता 1000 रुपये जायला. 1075, 1275. कुठला कांदा आहे? मानूर. हे दादा आहे आपले शेतकरी मानूरचे. 1275 रुपये गेला. 1340. 1340. बघू शकता 1340 रुपये कांदा गेला. कुठला दादा कांदा आहे? मानूरचे दादा. 1340. बघू शकता कांदा क्वालिटी. हे दादा आहे. कुठला आहे दादा कांदा? कानाशी 300. काय भाव का? 1100 ना? 1175. हा कोणाचा? काय भाव आहे? 1500. बघू शकता 1500 रुपये जायले. 1500 रुपये. 1250. कुठला कांदा आहे? साकोरा. हे दादा आहे आपले साकोराचे. 1250 रुपये जायले. 1250. काय भाव गेला? 960. 960 रुपये जायले. बघू शकता कांदा 960. कुठला कांदा आहे दादा? बेज. हे दादा आहे बेजचे. पुढचा बघू लगेच. काय भाव गेला हो दादा? 1055. कुठला कांदा आहे? डबलचे. 1055 ना? 1055. 1055. तुमचा काय भाव गेला? 1500. कुठला कांदा आहे? चनकापूर. 1500 रुपये जायले. हे दादा आहे, हे दादा आहे चनकापूरचे. आपण कांदा क्वालिटी बघून घे. अशा प्रकारचा आहे कांदा बघू शकता. हे दादा आहे. हे किती? 1500 फिक्स? 1500च का? का वरती काय कमी जास्त? 1500. 1500 रुपये जायला.
तुमचा काय भाव गेला? काय भाव गेला कांदा? 950. 950 रुपये जायला बघू शकता. 950 रुपयाचा कांदा. आणि गाव कोणतं आहे? आसवली, साकोरेपाडा. साकोरेपाडा. 1200. कुठला कांदा आहे? कांदा कोणत्या गावाचा आहे? दत्तानगर. दादा आहे दत्तानगरचे, बघू शकता. 1200 रुपये गेलाय. 1010, 1200 रुपये. काय भाव गेला दादा? 1100. तुम्ही शेतकरी कुठले ते?
कळवण मानूर.
कळवण मानूर. हे दादा आहे कळवण मानूरचे.
1100 रुपये.
1100. परवडला का तुम्हाला?
हो मग परवडला ना.
1100.
1500 रुपये खर्च आहे कांद्याला, क्विंटलला.
दादा.
युट्यूबला आहे का?
हा.
हा, टाकू द्या मग थोडं.
टाकतो ना तुमचा व्हिडिओ.
फाशी घ्यायचं बाकी राहिलेले आता.
सध्या परिस्थिती खूपच वाईट आहे. दादांचं बोलणं ऐकून आपल्याला वाटतंय. 1100 किती गेला हा?
1100 रुपये जायला.
1100, फक्त 1100 रुपये गेला. तर यावर सरकारने थोडा विचार करायला पाहिजे. जास्त स्वतः शेतकरी बरोबर राहिले बघू शकता, 70 रुपये वाचवण्यासाठी. तर हे दादा बघू शकता.
आवडीसाठी बरं का.
1100. कुठला कांदा आहे? बौर. तर 1100 रुपये जाईल बघू शकता, 1100. बघू आपण ट्रॅक्टरमध्ये माल भरला गेलाय, पण आपण कांदा क्वालिटी बघून घेऊ लगेच. तर बघू शकता अशा प्रकारचा माल आहे. काय भाव जाईल? 1250. गाव कोणतं आहे? सावरपाडा. सावरपाड्याचे आहे दादा. 1100. काय काय ती 1250 ना? गेला किती? 1400. 1400 रुपये जायले बघू शकता. 1400. कुठला कांदा आहे? देशगाव. काल पण होते ना? काल पण आले होते. काल काय भाव गेला? 1400च गेला होता. काल पण 1400 गेला होता, आज पण 1400 रुपये जायले. तर गोल्टी मित्रांनो मिक्समध्ये, थोड्या मोठ्या साईजमध्ये. तर हे दादा आहे. कुठले दादा आपण? बुंदाटे. काय भाव गेले? 1000. तर बघू शकता बुंदाटेचे 1000 रुपये भाव आहे. नमस्कार, कुठले आपण? बारड्याचे दादा. तर बघू शकता त्यांचा कांदा आहे, अशा प्रकारचा कांदा. आणि भाव काय गेला आज? 1065, 65, 1065 रुपये जायले बघू शकता.